न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुल्या व्यासपीठ कारवाई कुणावर करतो खाय तो लय मोठं खाल्लेलंय तू कशा इकडे आलेलं आहे सगळ्या मराठीला माहिती तू आमच्या अन्नात माती करायचं नको काम कर मराठ्याने जर ठरवलं ना तर मराठीने आतापर्यंत चांगल्या चंगल्याचा बंदोबस्त केल्या तू तो कोणत्या झाडाचा पाला नाही तरी करडोत येणार आहे तर कारवाई कुणावर करतो रे तो ह्यावर कारवाई करायचं जर मागं लागले ना तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करतो हो मराठ्याचा जर नादी लागला तर गप्प असलाय मराठीतोवर गप्प बसून दे तू नीट राहा तू तो तू तो लय मोठं खाल्लेला तू कशा इकडं आलेला आहे सगळ्या मराठ्याला माहिती तो पाप तो आलेला आहे तो आमच्या अन्नात माती कालायचं नको काम कर मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणून तो कुठं काही सांगायला लागला त्याची बाजू तो का एकटीच ते येवल्याची आडपटाची त्याची बाजू ओढू नको कधीतरी जातीचा कळवाळा येऊ दे नशिबाने या जातीत जन्म घेतला आहे कमीत कमी या जातीसाठी एखादा पाऊल उचल नुसतं स्वतःच्या स्वार्थाचा नको पाऊल उचलू जर तू स्वतःच्या स्वार्थाचं पाऊल उचलायला गेला ना मराठी राजकीय करिअरमधून जिंदगीतून थोडी गेली कारण मराठ्यांनी ज्याचे ज्याचे नादी लागले मराठ्यांनी जर ठरवलं ना तर मराठीने आतापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केलेला आहे तू तो कोणत्या झाडाचा पाला नाही तुझ्यावर मराठी आणखीन बोललेलं नाही पण तुझं तुझं जुनं पोटातलं पाप दाखवायचा प्रयत्न करायला लागला ना आणि तुझे गटार गंगा पोटातली तो विचार जर तू पुढे वकायला लागला ना तर तुला नीट करायला सुद्धा मागं पुढं बघणार ना त्याने भाणावर आलं तर बरं होईल इथून पुढं इथून पुढं बोलला की त्याला टप्प्यातच घेणार आहे मी सुद्धा सोडणार नाही जर तिने उद्या आज काल बी बोलला आज बी बोलला असं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळाले गप्प असलं तर ठीक नाही तर उद्यापासून तुझ्यासुद्धा मागा लागणार सोडणार नाहीत आणि मराठी तुला सोडणार मराठीचे शेत असलेत मग असं देतात म्हणतात मला माहीत नाही पण म्हणतात लोक ते येवल्याची येडपट नाही की पिशीच घेऊन येलं तर सगळं बाजाराची त्याच्यात काल तर कोणत्या पत्रकार बांधवांधव संपादकार म्हणतो आहे तुमच्या आत्ता माखलात वाचून द्या का हाल वाचवून देऊ हे पोरं इतके बेकार आहेत झाडाखाली बसत लिंबाचे आणि इतकी घाण शिलेत दोन दिवस भाकर जात नाही बाबा मासाले इतकी खूप